वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू स्विंग trading च्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक दोन specific swing trade idea share करणार आहे, ज्या की माझ्या पर्सनली रडारवर आहेत. येत्या काही दिवसामध्ये त्या दोन स्टॉक्समध्ये एक चांगली अपसाईड पोटेन्शियल आपल्याला पाहायला भेटू शकते. ते स्टॉक्स कोणते हे तर पाहणार आहोतच. त्याचबरोबर जर बघितलं, आज जे आपण दोन स्टॉक्स पाहणार आहोत त्यातला एक स्टॉक जो आहे त्यामध्ये जवळपास आठ वर्षानंतरचा ब्रेकआउट आपल्याला पाहायला भेटत, एक लॉंग ब्रेकआउट आपल्याला त्यामध्ये पाहायला भेटत आहे आणि त्या स्टॉक्समध्ये जवळजवळ एक मिनिमम ऐंशी पर्सेंटची अपसाईड मुवमेंट आपल्याला येत्या काही दिवसामध्ये पाहायला भेटू शकतोय. स्टॉक्स कोणते आहेत हे पाहण्या अगोदर मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसिसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि त्याचबरोबर आपल्या फ्री टेलिग्राम चॅनललाही जॉईन होऊ शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलचं लिंक भेटेल, लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, आजच्या व्हिडिओतला मित्रांनो आपला पहिला स्टॉक असणार आहे तो असणार आहे म्हणजे फोर्स मोटर्स. ठीक आहे, आता जसं तुम्ही मागच्या काही दिवसापासून जर बघत असाल तर ऑटो सेक्टरमध्ये, ठीक आहे, ऑटो सेक्टरमध्ये आपल्याला एक चांगली अपसाईड मुवमेंट आपल्याला पाहायला भेटत आहे. या शेअरमध्ये जर बघितलं, या लेवल इथं मी मार्क पण करून ठेवलेला आहे. या शेअरचा हाय जो आहे तो दोन हजार सोळा साली, किती दोन हजार सोळा साली आपल्याला पाच हजार सातशेचा पाच हजारच्या लेवलचा हाय पाहायला भेटला होता आणि त्याच्यानंतर जर बघितलं हा कंटिन्युअसली शेअर एका डाऊन ट्रेंडमध्ये होता. ठीक आहे, डाऊन ट्रेंडमध्ये गेल्यानंतर कंटिन्युअसली बऱ्यापैकी शेअरनं बेस बनवण्याचा प्रयत्न केला. बेस बनवल्यानंतर जो ब्रेकआउट दिला त्या ब्रेकआउट नंतर एक जबरदस्त अपसाईड मुवमेंट आपल्याला पाहायला भेटली. बट हा शेअर एवढा वाढून सुद्धा अजून यामध्ये पोटेन्शियल काय आहे हे पण समजून घ्या. ॲक्च्युली जर बघितलं हा शेअर फंडामेंटल वाईज जर बघितलं, फंडामेंटल वाईज सुद्धा बऱ्यापैकी लेवल एक चांगल्या पद्धतीने ग्रो होताना आपल्याला पाहायला भेटतोय. एक टर्न अराउंड स्टोरी आपल्याला या फोर्स मोटरमध्ये आपल्याला पाहायला भेटते. आता जे अनालिसिस सिम्पल्स आहे मित्रांनो, या लेवलला जर बघितलं रेजिस्टन्स होता, एक सेकंड, हां, या लेवलला जर बघितलं आपल्याला एक रेजिस्टन्स पाहायला भेटला, अगेन एक रेजिस्टन्स होता. या लेवलला थर्ड टाइम पण काय केलं मार्केटनं किंवा शेअरनं रेजिस्टन्स तर फेस केला, बट या लेवलला एक कन्सॉलिडेशन करून त्याच्यानंतर आपल्याला एक चांगली जबरदस्त मुवमेंट आपल्याला या लेवलला पाहायला भेटलेली आहे. याचं टार्गेट जर बघितलं मित्रांनो, ॲज युजल जर बघितलं, जर तुम्ही टेक्निकल जर तुम्हाला माहिती असेल तर या केसमध्ये सिम्पलच एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जेवढी ही साईज असते, बरोबर, ही साईज जेवढी असते एवढंच टार्गेट आपल्याला या ब्रेकआउट नंतर आपल्याला पाहायला भेटतं. जवळपास एक नऊ हजार, ठीक आहे, बरोबर, एक नऊ हजार रुपयेपर्यंत टार्गेट मी याच्यामध्ये ठेवत आहे. आता शेअर जर बघितलं जवळपास पाच हजार सातशेच्या लेवलला ट्रेड करत आहे. जर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनल जर जॉईन असाल तर हा शेअर मी मॉर्निंग सेशनलाच पोस्ट केला होता, जेव्हा हा शेअर जवळपास पाच हजार तीनशेच्या लेवलला चालला होता, बरोबर. आज सकाळीच मी मॉर्निंगला हा शेअर पोस्ट केला होता की या लेवलला ब्रेकआउट आलेला आहे आणि आज एका दिवसामध्ये या शेअरमध्ये आपल्याला जवळपास दहा पर्सेंटचा प्रॉफिट आपल्याला यामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. आता ज्या लोकांना कसं होतं मित्रांनो, प्रत्येक वेळी मी व्हिडिओ करून अपडेट देऊ शकत नाही, बऱ्यापैकी अपडेट मी काय करत असतो टेलिग्राम चॅनलवरती देत असतो. ज्या लोकांना या स्टॉक्समध्ये एंट्री करायची आहे त्यांच्यासाठी एक सिम्पलसी गोष्ट सांगतो. जर या स्टॉकमध्ये थोडंफार आपल्याला करेक्शन पाहायला भेटलं तर या स्टॉक्समध्ये तुम्ही काय करू शकता, एंट्री करू शकता. आणि या लेवलला जेव्हा अगेन एक कन्सॉलिडेशन करून जेव्हा एक चांगला ब्रेकआउट दिला ना, तो ब्रेकआउट एक जबरदस्त लेवल आपल्याला म्हणजे एक पर्सनली माझं तर टार्गेट यामध्ये जवळपास नऊ हजार रुपयाच्या लेवलपर्यंत ही जाण्याची क्षमता या शेअरमध्ये आपल्याला पाहायला भेटते. आणि नऊ हजार रुपयाच्या लेवलला जाताना पण आपल्याला हा शेअर पाहायला भेटू शकतो. आता हा किती दिवसात जाईल, एक महिना लागेल, दोन महिने लागेल, तीन महिने लागेल, हे तर काही मी सांगू शकत नाही. बट एक चांगली मुवमेंट आपल्याला ज्या पद्धतीनं आपल्याला एक चांगल्या हाय व्हॉल्यूमनं किंवा हाय एक जबरदस्त कॅन्डलनं आपल्याला ब्रेकआउट पाहायला भेटतो, त्याच्याकडे पाहता आपल्याला एक चांगली गोष्ट समजून येते की बाबा याच्यानंतर एक जबरदस्त मुवमेंट आपण अपसाईडला एक पोटेन्शियल करू शकतो. सेम ब्रेकआउट मित्रांनो मागच्या काही दिवसां मागच्या काही वर्षापूर्वी पण सेम केस या लेवलला घडलेली होती. इथं जर बघितलं सिम्पल तुम्हाला दाखवतो मी, या लेवल हा एक झोन होता, या झोन नंतर जर बघितलं ह्या झोनचा ब्रेकआउट आपल्याला पाहायला भेटला, बरोबर. एक सेकंड मी ड्रॉ करतो व्यवस्थित. हां, आता ह्या लेवलला जर बघितलं मित्रांनो, या लेवलला ब्रेकआउट आपल्याला पाहायला भेटला जवळपास वन थाउजंडच्या लेवल, ठीक आहे, वन थाउजंडच्या लेवल आपल्याला हा ब्रेकआउट पाहायला भेटला. हा ब्रेकआउट गेल्यानंतर जर बघितला डायरेक्ट हा शेअर चार हजार आठशे म्हणजे ऑलमोस्ट एक पाच हजारच्या लेवलला जाऊन टच होताना आपल्याला पाहायला भेटला. म्हणजे जवळपास चारशे पर्सेंटच्या आसपास, तीनशे चारशे पर्सेंटच्या आसपासचा रिटर्न ब्रेकआउट नंतर आपल्याला दिलेला आहे, बरोबर आहे. एवढं तर एक्सपेक्टेशन आपण या ट्रेडमधून नाही करणार आहे, बट माझी एक्सपेक्टेशन आहे की कमीत कमी नाईन्टी पर्सेंटच्या आसपास तर या ट्रेडमधून आपल्याला एक चांगलं प्रॉफिट ॲज अ टेक्निकल आपल्याला सांगत आहे की जवळपास एक नाईन्टी पर्सेंटच्या अपसाईड पोटेन्शियल आपल्याला यामध्ये दिसून येतं. हा ब्रेकआउट पण जर बघितला जवळपास कधीपासूनचा ब्रेकआउट होता, दोन हजार सहाचा ब्रेकआउट होता, तो दोन हजार चौदा साली ब्रेकआउट आला होता. सेम तीच स्टोरी आपल्याला तर इथं पाहायला भेटते का हे बघणं तितकंच इम्पॉर्टंट आहे. बट माझे एक ॲझ्युम करा की माझी एक एक्सपेक्टेशन अशी आहे की यामधून एक कमीत कमी नव्वद ते हंड्रेड पर्सेंटचा रिटर्न आपण एक एक वर्षाच्या पिरियडमध्ये आपण डेफिनेटली यामधून काय करू शकतो, जनरेट करू शकतो. हा होता आपला पहिला शेअर. दुसरा स्टॉक असणार आहे आपला पतंजली फूड लिमिटेड, बरोबर आहे. आता पतंजलीमध्ये जर बघितलं तर या लेवलला एक चांगला जबरदस्त जवळपास जेव्हा पण हे ॲक्विजिशन वगैरे कंपनीची न्यूज जेव्हा आलेली होती तेव्हा कंटिन्युअसली तर एक अप्पर सर्किटमध्ये शेअर होता. हा हाय जर बघितला जवळपास दोन हजार वीसच्या आसपासचा हाय आहे, बरोबर आहे. हा दोन हजार वीसचा हाय मारल्यानंतर शेअर एक जबरदस्त फॉल केला होता. अगेन या लेवलला अगेन रेजिस्टन्स फेस केला, अगेन फॉल केला, अगेन या लेवलला रेजिस्टन्स फेस केला, अगेन फॉल केला, अगेन या लेवलला रेजिस्टन्स घेऊन फॉल केला. बट या लेवलला जर बघितलं ह्याचे जे लो आहेत, बरोबर, ह्याचे जे लो आहेत ते अप्पर साईडला शिफ्ट होत आहेत, बरोबर आहे. ह्याचे जे जे डाऊन साईडचे जे लो आहेत हे काय होत आहेत, अप्पर साईडला शिफ्ट होत आहेत. आता या केसमध्ये मित्रांनो सिम्पलचं एक गोष्ट आपल्याला पाहायला भेटते की या लेवलला या झोनमध्ये आपल्याला एक जबरदस्त व्हॉल्यूम सहित चांगला एक ब्रेकआउट आपल्याला पाहायला भेटलाय आणि हा ब्रेकआउट सस्टेन पण होताना आपल्याला पाहायला भेटते, बरोबर आहे. म्हणजे याच्यावरती जर बघितलं या लेवलच्या जेव्हा या बॉक्स एक छोटासा डारवास बॉक्स इथं आपल्याला पाहायला भेटतंय, जेव्हा या डारवास बॉक्सच्या वरती म्हणजे जवळपास ही लेवल असणार आहे सतराशे दहाचं लेवल समजून चला, जेव्हा पण हा शेअर सतराशे दहाच्या वरती क्लोजिंग करायला चालू करेल, बरोबर आहे, डेली बेसिसवरती सतराशे दहाच्या वरती जेव्हा याच्यावरती क्लोजिंग येईल तेव्हा एक जबरदस्त एक शार्प अपसाईड मोमेंटम मी याच्यावरतून एक्सपेक्ट करत आहे. एक चांगल्या पद्धतीची मुवमेंट आपण या लेवलला आपण पाहायला भेटू शकते अपसाईडला. आता याचा मंथली टाइम फ्रेमवरती, आता हा तर मी वीकली टाइम फ्रेम ओपन केला आहे. आता तर मंथली टाइम फ्रेमवरती जर तुम्ही पाहायला गेला मित्रांनो, एक सेकंड मी मंथली टाइम फ्रेम ओपन करतो. हां, मंथली टाइम फ्रेमवरती जर ओपन करायला गेला तर तुम्हाला पाहायला भेटले एक पॅटर्न, आपल्याला एक ट्रायंगल पॅटर्न आपल्याला पाहायला भेटतोय, बरोबर आहे. हा एक ट्रायंगल पॅटर्न थ्रू एक ब्रेकआउट आपल्याला पाहायला भेटलाय. आता या लेवलला जर बघितलं, बरोबर आहे, आता ह्याचं टार्गेट वगैरे जर बघितलं, टार्गेट आता याचे ॲक्च्युली जर बघितलं, हा जो शेअर आहे, बरोबर आहे, जसं की मागाशी मी फोर्स मोटर तुमच्यासोबत शेअर केला, बट फोर्स मोटरमध्ये काय मित्रांनो की फोर्स मोटरमध्ये आपलं टार्गेट पण मोठं आहे आणि तो टार्गेट अचीव्ह होण्यासाठी एक जास्त वेळ पण लागू शकतो, बरोबर आहे. बट मी या शेअरमध्ये जेव्हा सतराशे दहाची लेवल पतंजली फूडमध्ये ब्रेकआउट होईल तेव्हा एक मी चांगली जबरदस्त मुवमेंट मी काही एक छोट्या कालावधीत मी एक्सपेक्ट करतो, एक जसं की पंधरा दिवस असेल, एक महिन्यामध्ये असेल, जवळपास दहा ते वीस पर्सेंटच्या आराममध्ये, मी काय म्हणतोय दहा ते वीस टक्क्याच्या आराममध्ये मूव तुम्हाला या लेवलला भेटून जाईल. ठीक आहे, आजच्या दोन जे swingtrade तुम्ही मी तुमच्यासोबत जे शेअर केले ते swingtrade तुम्ही स्टडी करू शकता, त्याच्यातून तुमचा अनालिसिस करून त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, तुमचा पर्सनल डिसिजन घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे टिप्स किंवा रेकमेंडेशन दिलं जात नाही. जो पण काही तुमचा स्टडी असेल तो तुम्हाला स्वतः करायचा आणि त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, डिसिजन घ्यायचं आहे. I hope मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज जे पण मी स्टॉक्स मी तुमच्यासोबत शेअर केले ते स्टॉक्स कसे वाटले ते पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही अजूनही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनल जर जॉईन झालेला नसाल तर आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलचं लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, तिथे जाऊन तुम्ही फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.